4 ते 5 दिवस असेच मऊसूद राहणारे टम्म फुगलेले भोपळ्याचे घारगे, पण भोपळ्याची साल काढणं मात्र कठीण जातं. तर इथे मी अगदी सोप्या पद्धतीने भोपळ्याची साल कशी काढायची हे दाखवणार आहे. तुम्हाला भोपळ्याची सालही काढावी नाही लागणार किंवा भोपळा खिसावा देखील लागणार नाही. गर काढण्यासाठीची एक ट्रिक तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. घारगे कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी जवळपास 300 ग्रॅम एवढा लाल भोपळा घेतला आहे. मार्केटमध्ये लाल भोपळा सहज भेटतो. पूर्ण अख्खा भोपळा आणायची गरज नसते. मंडईमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला हव्या त्या वजनाचे असे तुकडे बनवून देतात. साल काढायचं काम कठीण जातं, यासाठी एक ट्रिक. कुकरमध्ये थोडे पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये भोपळ्याचे तुकडे ठेवायचे आहेत आणि कुकरच्या 3 शिट्ट्या मी इथे करून घेणार आहे आणि त्यानंतर मंद आचेवर गॅस 3 ते 4 मिनिटे ठेवणार आहे. तर इथे पहा, भोपळ्याचे काप मी कुकरमधून काढून घेतली आहेत. थोडे गरम असतानाच याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की यामध्ये आपण गूळ टाकला की तो पटकन विरघळतो. तर पहा, चमच्याने किती सहजपणे भोपळ्याचा गर काढता येतोय आणि पूर्ण गर निघतोय. पहा, जेव्हा कच्च्या भोपळ्याचे आपण काप करतो किंवा भोपळा खिसतो तेव्हा कष्टही जास्त पडतात आणि गरही असा पूर्ण निघत नाही. त्यामुळे गर काढण्याची ही सोपी पद्धत तुम्ही वापरू शकता. पूर्ण भोपळ्याचा गर काढून घेतला आहे. तर साल पहा, पूर्ण गर आपण काढलेला आहे. आता मॅशरने हे मी मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर चमच्याने केले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने गर आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 कप गूळ घालायचा आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम इतका गूळ इथे मी घेतलेला आहे. गूळ आपल्याला चमच्याने एकजीव करत विरघळून घ्यायचा आहे. गर थोडा गरम आहे त्यामुळे गूळ पटकन विरघळला जातो. शक्यतो गूळ खिसून घ्या म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. काय भन्नाट लागतात म्हणून सांगू हे गुळाचे घारगे, आणि पौष्टिक पण असतात. तर पहा, मॅशरने असे पटकन मॅश होते. पहा, चांगले एकजीव असे झाले आहे.
आता यामध्ये आपण जायफळ खिसून घालणार आहे. जायफळ गुळाच्या पदार्थाची चव दुप्पट करते. थोडे जायफळ खिसून घातले आहे. आता यानंतर 1 छोटा चमचा वेलची पूड घालायची आहे. 1 टेबलस्पून खसखस घालायची आहे आणि 1 छोटा चमचा सुंठ पावडर. सुंठ पावडर ऑप्शनल आहे, याने मस्त सुगंध येतो. एकजीव करून घ्यायचा आहे सर्व जिन्नस. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घारग्यासाठी कणिक मळून घेऊयात. सर्वप्रथम मी 1 कप पीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणखी गव्हाचं पीठ आपण घेणार आहोत. जराही पाण्याचा वापर न करता कणिक मळून घ्यायची आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसार पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी आणखी 1 कप पीठ यामध्ये घालतीये. एकूण किती कप गव्हाचं पीठ लागणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. कणिक मळत असताना आपण जराही पाण्याचा वापर न करता पीठ मळणार आहोत, त्यामुळे 5 ते 6 दिवस घारगे छान टिकतात. घारगे बनवण्यासाठी जास्त घट्ट किंवा पातळ कणिक नसावी. अगदी चपातीसाठी बनवतो तशीच कणिक आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता 1 टेबलस्पून तूप लावून कणिक छान मळून घेतीये. तुपाने घारगे चवदार लागतात. जास्त वेळ कणिक अशीच न ठेवता लगेच घारगे बनवायला घ्यायचे आहेत, कारण काय होतं, गूळ वापरला आहे त्यामुळे कणिक आपली पातळ होऊ शकते. तर पहा, मऊ अशी कणिक आपली मळून तयार आहे. आता आपण ही कणिक 2-3 मिनिटांसाठी रुमालाने अशी झाकून ठेवणार आहोत. हे पहा, या कपाने मी 2.5 कप गव्हाचं पीठ कणिक मळण्यासाठी घेतलं आहे. एकूण 2.5 कप पीठ आपण कणिक मळण्यासाठी वापरलं आहे. 3 ते 4 मिनिटे झाली आहेत. घारगे लाटून घेऊयात. कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेतीये. हाताला थोडे तूप लावून सर्व कणकेचे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जरा मोठेच बनवते कारण घारगे थोडे जाडसरच लाटायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने सर्व कणकीचे आपण गोळे बनवून घेतले आहेत, म्हणजे आपण घारगे पटपट लाटून घेऊ शकतो. सर्व लाट्या एका वेळी लाटून घेऊयात, म्हणजे नंतर एकदम तळून देखील आपण घेऊ शकतो. जराही पिठी न वापरता लाटी लाटून घ्यायची आहे. पिठी लावली तर घारगे तळताना तेलामध्ये पिठी करपते.
पोळपाटाला तुपाचा हात लावून घारगे असे लाटून घ्यायचे. जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडही नसावे असे लाटून घ्यायचे आहेत. अगदी मस्त. एका प्लेटमध्ये ठेवूयात. अशाच पद्धतीने आणखी घारगे बनवून घ्यायचे आहेत. पोळपाटाला थोडंसं तूप लावून अशा पद्धतीने आपल्याला घारगे लाटून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर अशा आपल्या घारग्या बनवून तयार होत आहेत. सर्व लाट्या एकावरती एक न ठेवता असे वेगवेगळे ठेवायचे आहेत, म्हणजे एकमेकांना त्या चिटकणार नाहीत. मस्त खूप सुंदर बनलेली आहेत घारगे. तर पहा, सर्व घारगे लाटून तयार आहेत. आता खमंग तळून घेऊयात. घारगे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. छोटी पिठाची गोळी टाकून तेल गरम झाले का ते चेक करून घ्यायचं आहे. पिठाची गोळी पटकन वरती आली म्हणजे तेल चांगले गरम झाले आहे. तर आता घारगे तळायला सुरुवात करते. तेल एकदा गरम झाले की मध्यम आचेवरच सर्व घारगे खमंग लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मध्यम आचेवर घारगे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीने पुरीवर झाऱ्याने हलका दाब देत पुरी तळून घेतली तर पुरी टम्म फुगते. पहा, सुरेख रंग आला आहे. अगदी टम्म खुसखुशीत असे घारगे बनले आहेत. तेल नितळून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एक एक करून घारगे तळून घ्यायचे आहेत. घारगे तळण्यासाठी जास्त तेलही लागत नाही आणि घारगे ऑइली देखील होत नाहीत. पहा, झाऱ्याने असा हलका दाब पुरीवर दिला की पुरी कशी मस्त टम्म फुगते. पहा, मस्त परफेक्ट लाल भोपळ्याचे घारगे आपले बनले आहेत. विशेष म्हणजे टम्म फुगलेले घारगे थंड झाले तरीही असेच टम्म राहतात. तुम्हाला जर घारगे कुरकुरीत बनवायचे असतील तर पीठ मळताना 2 टेबलस्पून तांदळाची पिठी वापरावी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. पहा, अशा रंगावर मी सर्व घारगे तळून घेत आहे. चहासोबत, दुधासोबत किंवा असेही घारगे खायला टेस्टी लागतात. पौष्टिक, बनवायला जास्त कष्ट नाही, लहान मुले आवडीने खातील असे भोपळ्याचे घारगे किंवा पुऱ्या तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. अगदी परफेक्ट असे लाल भोपळ्याचे घारगे आपले तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व घारगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा लाल भोपळ्याचे घारगे. लहान मुलेच काय मोठेही सारखे मागतील. साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे तुम्हाला मी सांगितले आहे आणि काही टिप्स देखील दिल्या आहेत, तर नक्की बनवून पहा आणि मला तुम्ही बनवलेल्या घारग्याचे फोटो जरूर शेअर करा. मी बनवलेले घारगे कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.